पिसवा वा वा ते गेलं ना आपल्याला, ते म्हणते तर आमचंच आहे आणि हे मूर्ख म्हणते माझं आहे. शेवटी सोडून जावं लागतं, त्याचंच होतं हे. तर मग अशा पद्धतीनं जो विचार आहे, मी कोण, कुठून आलो, कुठं जायचंय, काय करायचंय, मी कोण आहे, अशा पद्धतीचा जो विचार आहे ना, याला तत्वमसी महावाक्यांचा विचार त्या ठिकाणी म्हटलं जातं. अहम ब्रह्मास्मीचा विचार त्या ठिकाणी म्हटलं, अयम आत्मा ब्रह्म, अशा पद्धतीचा त्या ठिकाणी तो विचार म्हटल्या जातं. तर मी कोण आहे हा जर सार विचार केला तर मग कळतं मी सच्चिदानंद स्वरूप आहे. मी त्या ठिकाणी देह नाही, मी म्हणजे नाव नाही, मी म्हणजे पाटील नाही, मी म्हणजे कोणती पदवी नाही, तर मी म्हणजे शरीर नाही आणि मी म्हणजे जीव पण नाही, तर मी म्हणजे कोण आहे? आत्मस्वरूप असणारा त्या ठिकाणी मी आहे. मी वासुदेव तत्वता, पण कधी कळो येईल विचारिता, आहे ठाऊका सभाग्य संता, आणि नाही तुझा आणिक मागू टाका. पण हे मी वासुदेव आहे, मी परमात्मा आहे, मी निर्विकार आहे, मी सत्य स्वरूप आहे, मी ब्रह्म आहे, त्या ठिकाणी हे कधी कळेल तर त्या ठिकाणी विचार केल्यानंतर कळेल. तो विचार कोणता आहे तर तो सार विचार. शंकराचार्याच्या गावामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी भिक्षा मागण्याकरता एका घरी गेले, भिक्षा द्या म्हटले. तिथं एक मुलगा होता, तो जड होता, जड, कारण दोन जन्मामध्ये त्याला घात झाला होता जड भरतला. आणि मग तिसरा जन्म त्याचा पुन्हा झाला, तर मग तो म्हणला आता चतुरपणा दाखवायचाच नाही, तो जड भरत झालता. तो कोण झालता? तो जड भरत, म्हणजे हुशार होता आतून पण वरून जड झाला तो. म्हणजे बारा वर्षाचा झाला पण नुसता येड्यावानी करीत होता, बोलत नव्हता, काय नव्हता, अशा पद्धतीने. तर त्या ठिकाणी आणि मग शंकराचार्य आले, त्या मुलाकडं त्यांनी पाहिल्यानंतर ती बाई बघायला वाढायला आल्यानंतर म्हणले, बाबा मुलगा नेता का या पोराला नेता का मग? आणि म्हणले ह्यो काही कामाचा नाही, भोळा आहे म्हणले, ह्यो न्या. आम्हाला लोक म्हणतात ना, न्या महाराज ह्यो न्या, का मग हे काही शाळेत जात नाही, काय नाही, काम ऐकत नाही, काय नाही, लय मोकार आहे, न्या. <laughs> येऊ द्या, आहे का नाही, न्या म्हणले बाबा याला. म्हणले का मग? ह्यो म्हणले जन्माला आल्यापासून आणखीन बोलला नाही, हा कुठलं याला काही कळत नाही, म्हटलं काही नाही. हे म्हणले येड आहे म्हणले हे, आणि कशाला उमदा. शंकराचार्यांनी त्या मुलाकडे पाहिलं, मुलांनी त्यांच्याकडे पाहिल्यानंतर योग्याच्या खुणा योगीची जाणती, ज्ञानाच्या खुणा ज्ञानाची ज्ञान, ज्याच्या त्याला खुणा त्या ठिकाणी कळाल्या. शंकराचार्य म्हणले हा तर योग भ्रष्ट आहे मागच्या जन्मातला. हा म्हणले का रे कोण आहेस तू, का बोलत नाही आईला, हा घरच्यांना का बोलत नाही? तेव्हा तो तू कोण आहे त्याचा परिचय विचारल्यानंतर तो लगेच सांगायला लागला, नाहम मनुष्य न च देव यक्ष हा न पुरुष न स्त्री न ब्रह्मचारी न ग्रस्त न वानप्रस्थ न संन्यासी, मग हम्म न आश्रम हा हा मग कोण आहे?
चिदानंद चिदानंद रूप
तर चिदानंद रूपस शिवोहम शिवोहम.
शिवोहम.
मी म्हणले त्या ठिकाणी माणूस नाही, आणि मग कोण? राक्षस नाही, देव नाही, गंधर्व नाही, स्त्री नाही ना पुरुष नाही, ना नपुसक नाही, ना आश्रम नाही, ग्रस्ती नाही, संन्यासी नाही, ब्रह्मचारी नाही. अरे मग कोण आहे? मी चिदानंद स्वरूपम शिवोहम, मी शिवोहम शिवोहम परमात्मा. खडखड बोलायला लागल्यावर बाई म्हणली माया राहू द्या राहू द्या त्याला इथं लय म्हणजे बाई बाबा म्हणले हा आता राहू द्या, महाराज करून आणल्यावर म्हणते का राहू द्या इथं आता नाही. अगं तुला कळत नाही, हा योगी आहे. तोच त्या ठिकाणी शिष्य उठवला, शंकराचार्यांच्या बरोबर घेतला, हस्तकमल त्याचं नाव नंतर त्या ठिकाणी निर्माण. त्या शंकराचार्यापासूनच हे चार शंकराचार्य काय झाले, निर्माण झाले महाराज. असं त्या ठिकाणी जो चिदानंद स्वरूपाचा जो विचार आहे तो विचार कळतो, तो सार विवेकाने कळतो. आणि म्हणून या समासाला विवेक आहे पण सार विवेक. ब्रह्म म्हणजे निराकार गगना सारिखा विचार, विकार नाही निर्विकार तेच ब्रह्म. जिथं विकार नाही, जे निर्विकार आहे तेच ब्रह्म आहे. त्या ठिकाणी ब्रह्म म्हणजे काय? निश्चळत्व. ब्रह्म म्हणजे निश्चळ अंतरात्मा, तो चंचळ, द्रष्टा साक्षी केवळ बोलिते तै. ब्रह्म म्हणजे निश्चळ असतं महाराज, तो साक्षी असतो, तो कोणाचा कर्ता नाही, कारण नाही, कोणाचा लेक नाही, कोणाचा बाप नाही, कोणाची तो बायको होत नाही, कोणाचा नवरा त्या ठिकाणी होत नाही. ज्याला कोणतंच काही त्या ठिकाणी उपाधी लागत नाही त्याचं नाव काय आहे? ब्रह्म आहे. त्याचं नाव साक्षी आहे. साक्षी म्हणजे केवळ साक्षीत्व रूपाने त्या ठिकाणी राहतो, तो या जगामध्ये लिप्त होत नाही. त्याच्या साक्षीने व्यवहार चालतो, पण त्याला काही त्याचं घेणं देणं नसतं. जशा दिव्याच्या व्यवहारामध्ये दिव्याच्या साक्षीनं लोक दासबोध ग्रंथाचं पारायण करू, कोणी पत्ते खेळू, कोणी त्याच्यात पुण्यपाप करू, दिवा साक्षी रूपाने असतो. दिवा कवना ते नियमिना निवारी आणि कवन कवनी व्यापारी राहते तेही नेमी. तो जैसा का साक्षी होतो. ज्ञानोबाराय म्हणजे तो कोणाला निवारण करीत नाही आणि कोणाला प्रवृत्त करीत नाही आणि कोणत्या व्यापारामध्ये हस्तक्षेप करत नाही.
आणि तुझ्या साक्षीनं काय झालं तर हे कोणाला सांगत बी नाही, त्याचं नाव काय आहे? साक्षी. तसं ब्रह्माच्या साक्षीनं हे जगत सगळं निर्माण झालं, परंतु ते म्हणत नाही की माझ्या साक्षीनं हे सगळं निर्माण झालं म्हणून. जसं त्या ठिकाणी सूर्याच्या किरणापासूनच मृगजळ निर्माण होतं, पण त्यांना विचारलं इथं मृगजळ होतं कुठे गेलं, मला माहित नाही. मृगजळ होतं काय बी माहित नाही, कुठे गेलं ते काही, अहो तुमच्यामुळंच निर्माण झालं ते काही मला माहित नाही. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जो असतो ना त्याला साक्षी, त्याला ब्रह्म कुटस्थ वगैरे अशा पद्धतीनं त्याला म्हटल्या जातं. आणि त्याच्या वेगळं जे असतं ना ते जड पदार्थ, त्याला देहे, त्याला त्या ठिकाणी असणारं काय जगत त्या ठिकाणी म्हटल्या जातं. आणि म्हणून निर्विकारी आणि विकारी एक म्हणेल तो भिकारी, विचाराची होते वारी देखत देखता. हा विचार ज्याला सापडला तो त्या ठिकाणी असणार आहे, तो ऐश्वर्य संपन्न आहे. विका विचार नाही सापडला तो भिकारी आहे. म्हणजे कोणता भिकारी? विचाराचा भिकारी आहे. काही काही माणसं परिस्थितीनं संपन्न श्रीमंत पण विचाराने शून्य असतात त्या ठिकाणी. आणि म्हणून त्याला विचारहीन माणसाला त्या ठिकाणी समर्थ भिकारी म्हटलेले आहेत. आणि म्हणून माणसाच्या जीवनामध्ये, मनुष्य जीवनामध्ये सार जर काय असेल तर तो विचार. ज्याच्याकडे विचार आहे तो श्रीमंत त्या ठिकाणी आहे. आणि जो विचारहीन आहे त्याला समर्थ त्या ठिकाणी दरिद्री त्या ठिकाणी म्हणतात. निर्विकारी आणि विकारी एक म्हणेल तो भिकारी. ज्याला याचा न्याय निवाडा झाला नाही या जगताचा, त्यांनी सगळा काला केला, काला कालवा केला, काला केला पाहिजे पण कालवा केला. ज्यांनी अशा पद्धतीनं जर सगळ्याचा कालवा केला तर त्याला काय म्हणतात मग? भिकारी अशा पद्धतीनं, अज्ञानी अशा पद्धतीनं म्हणतात. सकळ परमार्थाचं मूळ, सगळ्या परमार्थाला मूळ काय असेल तर पंचीकरण, म्हणजे महावाक्य केवळ, म्हणजे विचार केवळ. विचारा वाचुनी न पविजे समाधान, सारासार विचार करा उठा उठी, नामधरा कंठी विठोबाचे तयाच्या चिंतनी निरसेल संकट अंतराल दुर्गत. म्हणून सार आणि आसाराचा काय केला पाहिजे आपण? विचार केला पाहिजे. तेच करावे प्रांजळ पुन्हा पुन्हा. पंचीकरणामध्ये विचार सांगितला. पंचीकरण नावाचा ग्रंथ आहे ना, समर्थांना खूप आवडतो वाटतंय तो, कारण बऱ्याच ओव्यामध्ये पंचीकरणाचं काय केलेलं आहे, नाव आलेलं आहे. हा काका तर लागले चष्म्याचे वरून बघा, घेऊ घेऊ पंचीकरण बी घेऊ आपण. <laughs> हा त्याला असं काही आलं की बरोबर लक्षात येत आहे का नाही.
पहिला देह स्थूल काया. पंचीकरणाच्या विचारामध्ये त्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे? हा, पहिला देह स्थूल काया, आठवा देह मूळ माया, अष्टदेह निरसलिया विकार कैचा. या कारणे उत्पत्ती स्थिती संहार या वेगळा निर्विकार कळायासाठी सारासार विचार केला. पुन्हा समर्थ सांगतात परत सारासार विचार तर मी अनेक समासामध्ये त्या ठिकाणी सांगितलाय, पण याच्यामध्ये काय सांगितलं पुन्हा आपल्यावरती दृढ होण्याकरता सारासाराचा विचार या समासामध्ये मी सांगितलेला आहे. उत्पत्ती स्थिती संहार, उत्पत्ती स्थिती संहाराच्याही वेगळा जो आहे ना तो निर्विकारी त्या ठिकाणी काय आहे मग परमार्थ परमात्मा आहे. सारासार दोन्ही एक ते ते कैचा उरला विवेक, परीक्षा निनती रंक पापी करंटी. सारासाराचा त्या ठिकाणी विवेक केला पाहिजे. अशा पद्धतीनं विवेक झाला तर त्या ठिकाणी मग परमार्थ उरत नाही महाराज. ती अवस्था ती स्थिती त्या ठिकाणी काय होत असते, ती प्राप्त होत असते. जो एकची विस्तारला तो अंतरात्मा बोलिला, नाना विकारी विकाराला निर्विकार नव्हे. तो असणारा जरी नानामध्ये अनेक पदार्थामध्ये जरी तो गेला तरी तो त्या ठिकाणी निर्विकार असतो. तो कुठेही त्या ठिकाणी काय होत नाही, लिप्त होत नाही. जसा वारा सगळीकडे गेला पण वारा कुठेही बांधल्या जात नाही, कुठं थांबल्या जात नाही, कुठं सापडल्या जात नाही, किंवा वारा भिजल्या जात नाही. पाण्यामधून वारा जातो पण भिजत नाही तो. वारा एखाद्या पदार्थावरून जातो पण त्या पदार्थाचं खरकट त्याला लागत नाही. वारा चांगल्यावरूनही जातो आणि वारा घाणीवरूनही जातो, पण वाऱ्याला चांगल्याचाही स्पर्श नाही आणि घाणीचाही त्याला काही नाही स्पर्श नाही. जसा वारा निर्विकार आहे, विकार आहे, तसा परमात्मा जगामध्ये राहून त्या ठिकाणी तो अलिप्त आहे, निर्विकार आहे. हे त्या ठिकाणी आपण ओळखलं पाहिजे. एखादा म्हणतो मग त्या ठिकाणी सगळ्यांच्या हृदयामध्ये राम आहे. चांडाळा जो आहे व्यक्ती दुर्जन असणाऱ्या स्त्री पुरुषाच्या रूप रूपामध्ये रामच आहे. त्याचा राम काय, आम त्याचा राम गच्चळण, आपला राम चांगला आहे काय? नाही, हा, तो विकारी नाही, तो साक्षी रूपाने. वारा साक्षी रूपाने. वाऱ्याचा उपयोग तुम्ही कसा करायचा तुमच्यावर अवलंबून आहे. वारा त्या ठिकाणी साक्षी रूपाने आहे. प्रकाश सूर्याचा साक्षी रूपाने, दिवा साक्षी रूपाने त्या ठिकाणी आहे. अशा काही गोष्टी ज्या साक्षी रूपाने आहेत ना त्यालाच परब्रह्म, परमात्मा परब्रह्म त्या ठिकाणी म्हटलं जातं. ते निर्विकार आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा काय होत नाही, विकार होत नाही, आणि ते अखंड आहे. त्याच्यावर स्थिती येते आणि जाते. त्या ठिकाणी सूर्य मा-, माथ्यावरती आलाय, मावळलाय, नाही नाही, त्या ठिकाणी असं पद्धतीनं काही सांगितलेलं आहे की पृथ्वी फिरते आणि मग सूर्य त्या ठिकाणी जागेवर राहतो. पृथ्वी फिरल्यानंतर ते चक्र आल्यानंतर आपण म्हणतो दुपार झाली, सकाळ झाली, संध्याकाळ त्या ठिकाणी साक्ष एका ठिकाणी स्थिर आहे. त्याच्या भोवती ही माया फिरत असते आणि मायेची उत्पत्ती स्थिती त्या ठिकाणी होत असते. बालपण येतं, तरुणपण येतं, वृद्धपण येतं.
त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे काय होतात मग विकार येतात. जे अखंड होतं जाते ते सर्वदा संवारते. जे होतंय आणि जाते ते संवारतंय, पण जे होतच नाही ते जातच नाही त्या ठिकाणी, आणि ते वाढत पण नाही. रोकडे त्या ठिकाणी काय होतं ते प्रचितीला येतं. आणि म्हणून अशा पद्धतीनं आपण काय केलं पाहिजे, सारा साराचा विचार करून सार घेतलं पाहिजे आणि आसाराचा काय केला पाहिजे, त्याग केला पाहिजे. धोंडे सोडून सोने घ्यावे. हा, दगड आणि सोनं एकत्रित जर टाकलेलं आहे तर आपण काय घेतलं पाहिजे, मग दगड दगड घेतले पाहिजे, नाही का नाही? सावध म्हणायचं तुम्ही, आहे का नाही? त्या ठिकाणी असं हा त्याच्यातलं सोनं घ्यायचं, दगड टाकून द्यायचे, अशा पद्धतीनं असणारं. <clears throat> अशा पद्धतीनं सार निवडणं, याला सार विचार त्या ठिकाणी काय म्हटलेला म्हटलेला आहे. हा, आणि संसार साते साले एक लाभे अमर झाले, एक ते करंटे ठकले मुद्दल गेले. या जन्माला आल्यानंतर ज्यांनी सारा साराचा विचार केला, काही माणसं सारा साराचं त्या ठिकाणी असणारं अनुकरण करून अमर झाले, मुक्त झाले, पण कोणी सारा साराचा विचार केला नाही, ते करंटे ठक झाले, दरिद्री झाले. आणि त्याचं मुद्दलात पडे तोटा, ऐसा उद्यम खोटा. तुकाराम महाराज म्हणजे धंदा टाकला, दुकान टाकलं, कर्ज काढून त्या ठिकाणी टाकलं हो, आणि पण काय म्हणले, असं दिलं उधार, अशी दिली उधारी, सगळीच उधारीच दिली, आलेच नाही पुन्हा माल आणायला. म्हणले आता मालच आला नाही, म्हणले लोकांनी पैसेच दिले नाही, गेलं दुकानच बुडून गेलं त्या ठिकाणी. असा धंदा बरा आहे का? मुद्दलात पडे तोटा, ऐसा धंदा तो खोटा. हा, तुकोबानी धंदा केला आणि काय फार लाभ झाला.
फार लाभ त्याचा.
तुकाराम महाराजांनी पहिला धंदा केला महाराज, दुकानदारी केली, मिरच्या वगैरे हे ते सावकारकी केली. अहो त्याचे मोठे भाऊ विरक्त होते, काय ते सावजी विरक्त होते, त्याच्या भोलोबा त्यांच्यावरती कारभार देऊ लागले. सावजी म्हणले मला नको, कारण ते शंकराचा अवतार होते, लहाना कानोबा होता तुकाराम महाराजां. आणि तुकाराम महाराज एवढे चतुर होते, गर्भश्रीमंती होती महाराजाच्या घरची, पहिली सावकारकी होती. महाराजावर जबाबदारी दिल्यानंतर महाराजांनी आठ वर्षे असा संसार केला महाराज, आठ का दहा वर्षे त्या ठिकाणी की बास सगळे देवगावातले लोक तोंडात बोट घालायचे, पाहुणे रावणे, काय तुकोबा, काय तुकोबा, भोलोबापेक्षा चौपट चतुर, हा काय तुकोबानी सावकारकी चालवली, काय तुकोबानी त्या ठिकाणी व्यवहार चालवला, अत्यंत दक्ष, एक पैशाचं इकडं तिकडं नाही. हा तुकोबारायांची कीर्ती चाकण परिसरामध्ये, पुणे परिसरामध्ये सगळीकडे झाली. आणि मग पहिल्या बायकोला दमा होता रखमाबाईला, दुसरं लग्न करायचं करायचं ठरलं भोलोबानी. तर आप्पाजी गुळवे नावाचे सावकार पुण्याचे नंबर एकचे पुणे प्रांतातले पुढे आले, एकुलती एक माझी पोरगी जिजाबाई आहे का नाही, मी देतो म्हणले तुकाराम महाराजांना करून.
होऊन आले. आणि एकुलती एक जिजाबाई लाडाची मुलगी आप्पाजी गुळवेंची, आणखीनही त्यांचा वाडा आहे पुण्याला त्या ठिकाणी असणाऱ्या त्या वंशाचा. एकुलती एक लाडात वाढलेली मुलगी जिजाबाईचा थाटामाटात लग्न केलं तुकोबारायांच्या बरोबर. एवढी सावकारकी, काय अनुदान दिलं, काय त्या ठिकाणी धनद्रव्य त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि नंतर असा एवढा व्यवहार केला आणि एक दिवस तुकोबाराय प्रपंचात रंगलेले पाहून साक्षात देवच आले आणि देवानी स्वप्नात येऊन सांगितलं, तुकोबा हे प्रपंच करायला नाही पाठवलं तुम्हाला, तुम्ही कोण येत आणि तुम्ही तर मूर्ती लोकात आल्यावर रंगले यायच्यासारखेच, तुम्ही यायच्यात गेले आणि यायच्यासारखे झाले. अहो तुम्ही नामदेवाचा अवतार आहे, तुमची प्रतिज्ञा आहे, शतकोटी अभंग तुम्हाला करायचे, बरेचसे झालेले आहेत, राहिलेले उरलेले तुम्हाला ते करायचे, आणि तुम्ही ते याच्यामध्येच पडल्यावर मग ते इकडं व्हायचं कसं? ते अभंग करायचे, राहिलेल्या ह्या आडरानात भरलेल्या लोकांना ज्ञान द्यायचं, ते अभंग करून तुम्हाला पुन्हा घ्यायला येतो मी. तुकोबाराय खळबळून जागे झाले. येऊन या पांडुरंगी स्वप्ना माझी केली जागे. पांडुरंगाने स्वप्नात जाग केलं, खळबळून जागे झाले. तिथून पुढं ठरवलं संसाराला तिळंजुळी द्यायची आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीचं करायचं नियोजनशीर ते कर केलं सगळं नियोजन पद्धतीनं संसारावर शून्य घातलं, नियोजन पद्धतीनं घातलेलं आहे ते. ते काही धाडा आली पडली तुकोबाचं द्रव्य गेलं असं नाही, ते ते फक्त म्हणायला येते. हे सगळं तुकोबारायांनी नियोजन पद्धतीनं लोकांना वाटून दिलंय काय, घरात ठेवलं नाही काय, अमकं केलं काय, तमकं केलं काय. आणि मग म्हणजे बरे झाले देवा निघाले दिवाळी. ज्याचं दिवाळ निघलं ते बरं झालं म्हणतं बाई, हं? नाही ना. आणि बरे या दुष्काळी पिढा गेली. अशा पद्धतीनं मग तुकोबाराय सिद्ध त्या ठिकाणी असणारी संत झाले. पण जेव्हा प्रपंच त्या ठिकाणी त्यांनी केला तो अत्यंत सुंदर प्रकारचा केलेला आहे. तुकोबारायांचं त्या ठिकाणी सगळा व्यापार, सावकारकी. म्हणून तुकाराम महाराजांना धंदा कसा करावा हेही त्याला माहिती. हा नोटा बदलून घेतल्या, हा नोटा बदलून घेतल्या, बरोबर बोलले.
नोटा बदलून घेतल्या.
पहिल्या नोटा ह्या होत्या व्यवहारातल्या आणि परमार्थाच्या नोटा नंतर केल्या. नंतर अर्थ साधिला पण परमार्थ साधिला, पण पहिला निसता अर्थ साधिला. म्हणजे दोन्ही गोष्टी तुकोबांनी त्या ठिकाणी जाण त्याने ऐसे न करावे, सार त्याची शोधून घ्यावे, असार ते जाणून फेकावे उमक जैसे. खूप छान आहे हे. आपण पुढे चलू. असो विवेकहीन बोलणे ती तुका सीन, काही एक श्रवण मनन केल्याची करावे. आणि म्हणून श्रवण मनन केल्याने आपल्याला सारासार विवेकाचा काय होईल, तत्वचिंतनाचा झाडा होईल. अशा पद्धतीनं श्री गुरु समर्थाने आपल्याला सार विवेक सांगितलेला आहे. आता दशक अकरावा, समास पाचवा, राजकारण निरूपण नाम. श्रीराम समर्थ श्रीराम. कर्म केलेची करावे, ध्यान धरिलेची धरावे, विवरलेची विवरावे, पुन्हा निरूपण श्रीराम. बोलिलेची बोलणे पाडिले, काजे विगडलेची घडले पाहिजे समाधान श्रीराम. आनंद राहे समुदाव, इतर जना सौपजे भाव, ऐसा आहे अभिप्राव उपयाचा श्रीराम. मुख्य हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण, तिसरे ते साधुजपन सर्व विषयी श्रीराम. चौथा अत्यंत साक्षेप, तेरावा नाना आक्षेप, अन्याय थोर अथवा अल्प क्षमा करीत जावी श्रीराम. जाणावे पराचे अंतर, उदासीनता निरंतर, नीती न्यायासी अंतर पडोच नेदावी श्रीराम. संकेते लोक वेधावा, एकोन एक बोधावा, प्रपंचही सावरावा यथान शक्त्या श्रीराम. ओळखावा धीर बहुत असावा, संबंध पडो नेदावा अतिपरितयाचा श्रीराम. उपाधिशी विस्तारावे, उपाधीत न सापडावे, निचत्व पहिलेची घ्यावे आणि मूर्खपण श्रीराम. दोष देखोन झाकावे, अवगुण अखंड न बोलावे, दुर्जन साळ पडोनी सोडावे, परोपकार करोनी श्रीराम. तरी बरोच नये सुचावे नाना उपाय, नव्हे तेची करावे कार्य दीर्घ प्रयत्ने श्रीराम. पडनासोची नेदावा, पडिला प्रसंग सावरावा, अतिवादन करावा कोणी एकासी श्रीराम. दुसऱ्याचे अभिष्ट जाणावे, बहुतांचे बहुत सोसावे, न सोसी तरी जावे दिगांतरा प्रती श्रीराम. दुःख दुसऱ्याचे जाणावे, ऐकोनी तरी वाटून घ्यावे, बरे वाईट सोसावे समुदायाचे श्रीराम. अपार असावे पाठांतर, सनिलची असावा विचार, सदा सर्वदा तत्पर परोपकारासी श्रीराम. शांती करोनी करवावी, तरी सांडोन साडवावी, क्रिया करोनी करवावी बहुता करवी श्रीराम. तरी बोलून दाखवू नये, परस्परेची प्रत्यय प्रचिती सानावा श्रीराम. जो बहुताचे सोसिना, त्यास बहुत लोक मिळेना, बहुत सोसिता उरेना महत्व आपुले श्रीराम.
परपिडेवरी नसावे अंतकरण श्रीराम. लोक पारखून सांडावे, राजकारणे अभिमान झाडावे, पुन्हा मिळवून घ्यावे दुरील दोरी श्रीराम. हिरवटाशी दुरी धरावे, कचरताशी न बोलावे, संबंध पडता सोडून जावे एरीकडे श्रीराम. ऐसे असो राजकारण, सांगता ते असाधारण, सुचित असता अंतकरण राजकारण जाणे श्रीराम. वृक्षी रुढाशी उचलावे, युद्धकर्त्यास ढकलून द्यावे, कारभाराची सांगावे अंग कैसे श्रीराम. पाहता तरी सापडेना, कीर्ती करू तरी राहेना, आले वैभवाभिलाषिना काही केल्या श्रीराम. एकाची पाठी राखणे, एकास देखो न सकणे, ऐसे नव्हे किती लक्षणे चातुर्याची श्रीराम. न्याय बोलताही मानेना, श्रोते कडून आक्षेपिले, म्हणून बोलिलेची बोलणे, न्यून परम क्षमा केले पाहिजे श्रोते श्रीराम. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे राजकारण निरूपण नाम समास पाचवा श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.